एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
किसानों से
परवा एक एक मिनिट परवा परवा राज्याचे मुख्यमंत्री आणि माननीय अ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी अ, जी मुंबईला बैठक झाली होती त्यामध्ये शेतकरी प्रतिनिधी आले नव्हते, परंतु मला आणि पंकज भोयर यांना त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी पाठवलं आणि चर्चेतून शेतकरी नेत्यांनी चर्चेसाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि ते मुंबईला आले. काल अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि माननीय बावनकुळे साहेबांनी याच्यात पुढाकार घेतला. माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये निर्णय घेणार आहोत. फक्त त्या संदर्भामध्ये कार्यपद्धती निश्चित करायची होती. आंदोलन झालं, त्यामुळे काल चर्चा झाली, परंतु ऑलरेडी सरकारने हा निर्णय, मुख्यमंत्री महोदयांनी कर्जमाफी करणार नाही असं कधीच म्हटलं नव्हतं. तो आमचा एजेंडा होता आणि आम्ही दिलेलं प्रत्येक वचन हे पाळणार आहोत अशा पद्धतीचं वचन वक्तव्य देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं. आणि म्हणून कुठलंही आंदोलन करत न केलं नसताना आपण साडेसात हजारपर्यंत कृषी पंपाचे बिल माफ केले, ज्याचा सत्तावीस हजार कोटी रुपये शासनाने तो खर्च वहन केला. नमो किसान प्रमाणे सीएम किसानचे पैसे द्यायला सुरुवात केले. धानाला सोळाशे कोटी रुपये बोनस पासून तर भावांतर योजनेपासून तर पीक विमापर्यंत सर्व मदत सरकारने केलेली आहे. सरकार शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय सरकार घेत आहे. कालच्या निर्णयामध्ये शेतकरी नेत्यांनी देखील अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला आणि जसं माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं की ज्या शेतकरी अडचणीत आहे, जो शेतकरी संकटात आहे, त्याला मदत करणं आहे दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये हे महत्वाचं होतं. तो निर्णय आता सरकारने घेतला आणि नियोजन नियोजनबद्ध पद्धतीने जो अडचणीत सापडलेला शेतकरी आहे, जो या पंचवीस पन्नास वर्षामध्ये प्रवास ज्यांना दोन दोन कर्जमाफीमधून देखील जो बाहेर निघू शकला नाही, त्यांना बाहेर निघण्यासाठी शेतकरी आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याशी सकारात्मक निर्णय घेऊन आणि आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या नेत्यांनी देखील त्या संदर्भामध्ये सकारात्मक प्रतिसाद दिला आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये एक चांगला तोडगा निघालेला आहे. यासाठी मी सर्व अ, शेतकरी नेते यांनी देखील त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. त्यांनी देखील सरकारची भूमिका मान्य केली, त्यासाठी मी त्यांचा आभार मानतो.
बावनकुळे साहेब, काल राज ठाकरे काल बावनकुळे
गुन्हे काही मागे घेतले जाईल का? आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले.
अजून त्या विषयावर चर्चा व्हायची आहे आणि त्यांच्याकडनंही काही या विषयावर कुणाही चर्चा केली नाही. गुन्हे वापस घेतल्याबद्दल त्यांनी काही मांडलं नाही आणि काही चर्चा झाली नाही.
काल काल राज ठाकरे काल राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की शिवरायांच्या किल्ल्यावर जर नमो केंद्र उभा.
क्रिकेट.